आपण पाहताय महाधुरळा.
आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
नमस्कार, Mahadhurala युट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. अखेर त्या आमदार पुत्रांची भेट झाली आणि त्यांचा भाजप प्रवेश देखील निश्चित झाला. महाधुरळानं सकाळीच बातमी दिली होती की आमदार अरुण लाड यांचे सुपुत्र शरद लाड यांची आज भाजपचे नेते भेट घेणार आणि ते भाजप प्रवेशाच्या दृष्टीनं त्यांच्या हालचाली सुरू होणार. त्यानुसार महाधुरळाच्या बातमीनुसार संध्याकाळी पालकमंत्री चंद्रकांत पाटील याशिवाय पृथ्वीराज देशमुख, संग्राम देशमुख, शेखर इनामदार यांच्यासह अनेकांच्या उपस्थितीत शरद लाड यांच्याशी चर्चा झाली. क्रांती कारखान्यावर ही भेट झाली आणि या भेटीनंतर चंद्रकांत दादांनी त्यांना भाजप प्रवेशाची ऑफर दिली. ही ऑफर लाड यांनी स्वीकारल्याचे कळते. त्यामुळे येत्या काही दिवसातच लाड यांच्या हातात कमळ आता आपल्याला दिसण्याची शक्यता आहे. यापूर्वी जयश्रीताई पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केला, अण्णा डांगे यांनी घर वापसी केली, चिमण डांगे या पक्षात आले. आता तिसरा प्रवेश हा शरद लाड यांचा होणार हे जवळजवळ नक्की झालेलं आहे. दीड वर्षानंतर पदवीधर मतदारसंघाची निवडणूक आहे. पुणे पदवीधर मतदारसंघातून यंदा शरद लाड हे महायुतीच्या वतीनं मैदानात उतरणार हे नक्की आहे. सध्या तरी अरुण लाड हे महाविकास आघाडीचे आमदार आहेत. राष्ट्रवादी शरद पवार गटात ते आहेत. आगामी निवडणुकीत आता शरद लाड हे भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवण्याची चिन्ह आहे. राष्ट्रवादीने सुद्धा या मतदारसंघावर दावा केलेला आहे. भैया माने, कागलचे प्रताप उर्फ भैया माने यासाठी तयारी करत आहेत. त्यामुळे आता ही जागा राष्ट्रवादीला मिळणार की भाजपला मिळणार याची उत्सुकता निश्चित आहे. पण ही जागा भाजपकडेच घेण्यासंदर्भात भाजपनं मोठ्या प्रमाणात हालचाली सुरू केलेल्या आहेत. त्याचाच एक भाग म्हणून पालकमंत्री चंद्रकांत दादा आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अतिशय जवळचे निकटवर्तीय समजले जातात ते समित कदम यांनी यामध्ये पुढाकार घेतला. अनेकांच्या उपस्थितीत चर्चा झाली. समित कदम आणि चंद्रकांत दादा यांनी भाजप प्रवेशासंदर्भात त्यांना ऑफर दिली आणि ही ऑफर लाड यांनी स्वीकारल्याचे समजते. त्यामुळे येत्या काही दिवसातच लाड हे भाजपमध्ये येतील आणि ते पदवीधर मतदारसंघातून त्यांची उमेदवारी ही जवळजवळ निश्चित मानली जाते भाजपच्या वतीनं, कारण संग्राम देशमुख हे गेल्यावेळी भाजपच्या वतीनं मैदानात उतरले होते. आता ते स्वतःच ऑफर द्यायला क्रांती कारखान्यावर गेलेले आहेत. त्यामुळे आता शरद लाड यांचा प्रवेश हा निश्चित झालेला आहे. पाहूया आता आगामी काळात काय होते. महाधोरणानं सकाळी बातमी दिली की शरद लाड यांची भेट होणार आणि ते भाजपची ऑफर स्वीकारणार. आता भाजपची ऑफर स्वीकारल्यानंतर काही दिवसातच त्यांचा प्रवेश होईल आणि पुणे पदवीधर मतदारसंघाचा जो हक्काचा भाजपचा मतदारसंघ आहे त्या मतदारसंघाच्या तयारीसाठी जोरदार हालचाली सुरू होतील. या हा धक्का खरं तर जसा शरद पवारांना आहे तसा अजित पवारांना देखील आहे, कारण अजित पवार यांच्या वतीनं, अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं शरद लाड हे मैदानात उतरण्याची चिन्ह होती, तशा भेटीगाठी झाल्या, त्या चर्चा झाली होती. पण आता अचानक भाजपनं यामध्ये उडी घेतलेली आहे आणि शरद लाड यांना भाजपमध्ये आणण्याचा प्रवेश प्रयत्न त्यांनी सुरू केला आहे. या प्रयत्नाला यश येण्याची शक्यता आहे. त्यामुळं आता या पुणे पदवीधर मतदारसंघात नव्यानं राजकारण रंगणार हे नक्की आहे. त्यामुळं महाधुरळाची आजची बातमी खरी ठरते का हे येत्या काही दिवसात कळेल. आपल्याला अशाच काही बातम्या हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनल. धन्यवाद.